शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, गेल्या जवळजवळ 10 ते 15 दिवसापासून जो वारंवार पाऊस पडतोय यामुळे एक तर आंतरमशागत होत नाही आहे आणि जमीनही आंतरमशागत न झाल्यामुळं, मोकळी न झाल्यामुळे आणि सूर्यप्रकाशही पिकाला मिळत नाही आहे, हवा मोकळी नाही आहे आणि जमीन मोकळी नाही, त्यामुळे कापूस या पिकाची वाढ होत नाही आहे, पिवळेपणा आलेला आहे आणि लालसर पानं पडत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, वाढ ही होत नाही आहे. तर यासाठी सर्व शेतकरी जे आहेत ते चिंतेत आहे की नेमकी आता काय उपाययोजना करावं जेणेकरून जे पीक आहे आपलं आता एक महिन्याचं होतं आहे आणि जमीन सोडायला तयार नाही आहे, तर अशा वेळेस पिकाची वाढ होण्यासाठी आपण काय करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सविस्तर बघा, यामध्ये आपण तीच माहिती देणार आहोत. परंतु मित्रांनो, आपला व्हिडिओ बरेच मित्र बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. यामुळे नक्की हा जर प्रयोग तुम्ही कराल, हे जर कराल तर नक्की तुमची जी पिकाची वाढ आहे ती योग्य रीतीने वाढ होईल. कारण आता पाऊस हा उघडू शकतो, तर नेमके आपल्याला काय सोडायचे. तर मित्रांनो, रूट आता जे आहे जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि कापसाच्या ज्या मुळा आहेत त्या ब्लॉक झालेल्या आहेत, पांढऱ्या मुळा त्याला फुटत नाही आहे. प्लस तुमचं पांढऱ्या मुळा नसल्यामुळे जमिनीमध्ये जरी तुम्ही खत दिलेलं असेल तरी ते पिकाला उचलता येत नाही आहे आणि वरतून पानाद्वारेही अन्नद्रव्य तयार करता येत नाही, कारण सूर्यप्रकाश हा त्या प्रमाणामध्ये नाही आहे. त्यामुळे पिकाची जी वाढ व्हायला पाहिजे ती वाढ ही होत नाही. तर नेमकी आपल्याला यासाठी जे आहे आपल्याला मायकोरायझा जे मार्केटमध्ये मिळतं हे मायकोरायझा सोडणं आवश्यक आहे. हे जीवाणू खत आहे, जे जीवाणू खत आणि जे अन्नद्रव्य जमिनीमध्ये उपलब्ध असतात ते पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम हे मायकोरायझा करत असतं. आणि ज्यावेळेस पाण्याचं प्रमाण जास्त वाढतं जमिनीमध्ये त्यावेळेस मायकोरायझाचा वापर हा केला तर जास्तीत जास्त फायदा हा शेतकऱ्यांना होत असतो. त्यामुळे मायकोरायझाचा वापर करायचा आहे. यासाठी रायझोमिया जे आहे निर्मल कंपनीचं तुम्हाला रायझोमिया येईल, तर ही जी आहे 100 ग्रॅमची पॅकिंग एका एकरसाठी आपल्याला वापरायचं आहे. जर तुमचं ड्रीपवर लागवडे असेल या ठिकाणी कापसाची तर तुम्ही एक एकरसाठी 100 ग्रॅम सोडू शकता, किंवा तुम्ही जर पंपाने सोडणार असाल तर तुमचे पंप हे एका एकरसाठी ड्रिंचिंगसाठी किती लागतात त्या प्रमाणामध्ये, म्हणजे 10 पंप जर तुम्ही करणार असाल तर 10 ग्रॅम प्रति पंप मायकोरायझाचा वापर करू शकता. हे जे रायझोमिया आहे याचा वापर तुम्ही करू शकता. रायझोमिया 100 ग्रॅमची पॅकिंग ही तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. त्याचबरोबर यासोबत वाढ होण्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये पिकाला NPK सुद्धा उपलब्धता आवश्यक असते. तर यासाठी 19-19 जे वॉटर सोल्युबल खत आहे हे सुद्धा आपल्याला 2 ते 3 किलो ड्रीपमधून देणं आवश्यक आहे. किंवा तुम्ही पंपानं जर ड्रिंचिंग करणार असाल तर साधारण 100 ते 150 ग्रॅम या ठिकाणी आपल्याला प्रतिपंप याचा वापरायचा आहे. म्हणजे आपल्याला रायझोमिया जे आहे ते 10 ग्रॅमपर्यंत तुम्ही प्रतिपंप आणि 19-19 जे आहे 100 ते 150 ग्रॅम पंपामध्ये टाकून त्याची ड्रिंचिंग हे पूर्ण कापूस या पिकाला तुम्ही करू शकता मित्रांनो. यामुळे तुमची जी वाढ थांबलेली आहे ती योग्य रीतीने होऊ शकते. अशीच माहिती वारंवार मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि आपली जे मित्रमंडळी असतील शेतकरी मित्र त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. फेसबुकला असेल, व्हॉट्सअपला असेल, जसा शेअर करता येईल तसा करा. यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा सर्वांचा फायदा होईल. धन्यवाद.